श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. एखादी इच्छा बोलून तुम्हाला दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून तुमची कुठलीही जुनी इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल ती पूर्ण होईल. पूजा करताना तुम्हाला दिवा लावल्यानंतर एक वस्तू दिव्यामध्ये टाकून आपली जी काही इच्छा असेल, म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे. बघा, जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा आपण दिवा लावतो आणि आपली भक्ती, आपली श्रद्धा दिवा लावल्यानंतर ती आपल्या भगवंतापर्यंत, आपल्या देवापर्यंत पोचते. दिवा लावल्यानंतर आपली प्रार्थना आपल्या देवापर्यंत पोचते, आपल्या स्वामी महाराजांपर्यंत पोचते आणि देव ती स्वीकारतो. पण आपण जेव्हा पूजा करत असतो, आराधना करत असतो, त्यावेळेस तुम्हाला दिव्यामध्ये तिला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि जी वात आहे ना ती जर लाल रंगाचा दोरा म्हणजे आपण पूजेमध्ये वापरत असतो रक्षास्तोत्र त्या त्या प्रकारची असेल तर अतिशय उत्तम. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा आणि तेवाचा तेलाचा दिवा कुठलेही लावले तरी चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा, पण देवाला प्रसन्न करायचं असेल तर रोज संध्याकाळी आणि सकाळी तुम्ही देवासमोर दिवा लावलाच पाहिजे. म्हणजे असं नाही आहे की देवासमोर दिवा लावल्यामुळे देव तुम्हाला प्रसन्न होऊन तुमच्या इच्छा पूर्ण करतील. अर्थातच त्याचबरोबर तुमची श्रद्धा, भक्ती आणि देवावरील तुमचा विश्वास ह्या सर्व गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि दिव्याखाली काहीतरी आसन म्हणून ठेवायचं आहे, म्हणजे जसा छोटासा स्वच्छ कोरा कपडा म्हणा आणि त्याखाली आपल्याला काय करायचं आहे, दिवा जो असतो ना नेहमी असा तसंच ठेवायचं नाही आहे, त्याखाली छोटासा कपडा ठेवायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्याखाली आपण तांदूळ ठेवू शकतो किंवा फुलं असतात ना, फुल, फुलांच्या पाकळ्या, अक्षता, हळद कुंकू आपण दिव्याखाली टाकू शकतो. यालाच आपण दिव्याचे आसन म्हणत असतो. तर दिवा अशा प्रकारे ठेवला जाऊ शकतो. आणि आसनाव्यतिरिक्त जर आपण आसन नसेल, एक छोटासा कपडा नसेल, एखादी गोष्ट, छोटीशी गोष्ट म्हणजे प्लेट असते किंवा वाटी असते, त्यामध्ये सुद्धा आपण आपला दिवा ठेवू शकतो. आणि दिव्याखाली थोडेसे तांदूळ जर ठेवले ना तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते आणि आपल्या घरावर सुद्धा राहते. तर लक्षात घ्या, याप्रमाणे आपल्या दिव्याखाली आसन ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर मनामध्ये काही इच्छा काही इच्छा असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, फूल असताना बरोबर, फूल असताना कमळाचं म्हणा, गुलाबाचं म्हणा, तर माता लक्ष्मीला गुलाबाचं आणि कमळाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. आणि त्यात त्यात लाल तांबड्या रंगाचं गुलाबाचं जे फूल असतं ना ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ते आपल्याला घ्यायचं आहे आणि घेऊन त्याच्या दोन तीन पाकळ्या घेऊन तुमची काही इच्छा असेल तर देवपूजा करताना, दिवा लावताना त्या पाकळ्या उजव्या हातावर घेऊन माता लक्ष्मीसमोर, तुमच्या कुलदेवीसमोर, स्वामी महाराजांसमोर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे आणि मनामध्ये प्रार्थना करायची आहे की माझी अशी इच्छा आहे जी मी खूप प्रयत्न करूनसुद्धा पूर्ण होत नाही आहे, तर ती पूर्ण होऊ दे, असं म्हणून त्या पाकळ्यांना आपल्याला त्या दिव्याच्या तेलामध्ये टाकायच्या आहे. आणि बघा, दिव्यामधल्या प्रकाशामुळे अंधार हा नेहमीच दूर होत असतो. म्हणूनच तर आपण बघा दिवाळीला दिवाळीला आपण दिव्याचा सण म्हणत असतो. दिवाळीला आपण सगळीकडे पणत्या लावत असतो. त्यामुळे ना माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी वास करत असते. देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो तर त्यामध्ये अजून तुम्हाला करताना एक गोष्ट टाकायची आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता, सतत भांडण होणारी ऊर्जा, आजारपण म्हणा किंवा इतर गोष्टी ज्या घरामध्ये घडत असतात, तर अशा वेळेस तुम्हाला रोज सकाळी संध्याकाळी दिव्यामध्ये ना एक कापुराची वडी टाकायची आहे. कारण कापुराचे खूप फायदे असतात बघा. वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा कापूर खूप फायद्याचे आहे आणि जर अध्यात्माच्या दृष्टीने बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा त्याचे खूप फायदे आहेत. दिव्यामध्ये जर कापूर टाकले तर घरामध घरामधील जीवजंतू मरतात आणि त्यामुळे ना घरातली जी नकारात्मक ऊर्जा असते ना ती संपुष्टात येऊन सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. आणि कापुराची वडी ही संपत नसते ना, तर परत परत दिव्यामध्ये तीच वापरली तरीही चालेल. असं केल्यामुळे आपण ज्या गोष्टी करत असतो, आपल्या घरातील लहान मुलं मुली अभ्यास करतात, कुठल्याही प्रकारचे कष्ट आपण आपल्या प्रपंचासाठी करत असतो, त्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. आणि बघा, बऱ्याचदा जेव्हा गुरुवार किंवा शुक्रवार असतो तर त्यावेळेस तुम्ही दिव्यामध्ये लवंगसुद्धा टाकले तरी चालेल, कारण माता लक्ष्मीला लवंगसुद्धा प्रिय आहे आणि आपण लवंगसुद्धा दिव्यामध्ये टाकू शकतो. फक्त ते लवंग ना अखंड असलेलं पाहिजे, म्हणजे कुठेही तुटलेलं नसलं पाहिजे, त्याचं जे फूल असतं ना ते तुटलेलं नसलं पाहिजे, म्हणून अखंड ल लवंगाचा तुम्ही वापर करायला पाहिजे. बघा, खूप मोठ्या प्रमाणात जर तुमच्या घरामध्ये म्हणा, तुमच्या आयुष्यामध्ये म्हणा नकारात्मक ऊर्जा साठवलेली असेल तर हे उपाय तुम्ही नक्कीच प्रयत्न करून केले पाहिजे, ज्यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी आणि संकटी जे काही आहेत ते येणार नाहीत. बघा, तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिव्यामध्ये गुलाबाची पाकळी आणि कापुराची वडी, आपली जी काही इच्छा असेल ती बोलून स्वामी महाराजांसमोर बोलून जर तुम्ही टाकत असाल आणि महाराजांकडे म्हणा, आपल्या देवाकडे म्हणा, कुलदैवतेसमोर म्हणा, आपल्या कुलदेवतासमोर म्हणा, माता लक्ष्मीसमोर जर आपण मनभावाने आणि अत्यंत अंतर्भावाने श्रद्धेने जर आपण देवाकडे प्रार्थना करत असो तर तुमची जी संकट आहे ती नक्कीच कमी होणार आहे. बघा, तर बघा, सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही हा उपाय कराल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक पडणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी किंवा ज्या संकटे आहे, आता सतत म्हणजे घरामध्ये सतत वाद वगैरे आहे, ते नक्कीच दूर होणार आहे. तर नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ संबंधित तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. तुमच्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर द्यायला मी तयार आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ.